ठिकाण बाजारपेठ, सुरत. लाकडावर होणाऱ्या कुऱ्हाडीच्या घावाचा आवाज वातावरणामध्ये घुमत होता. बाजारपेठेतील रेलचेल अजून मंद होती. सगळी दुकानेही अजून बंदच होती. भैरवने मोठ्याने छातीतून हुंकार भरत लाकडावर कुऱ्हाड आदळली. लाकूड दोन भागात विभागले गेले. एक भाग गटांगळ्या खात बाजूला पडला. मग त्याने आपल्या डोक्याभोवती बांधलेले पागोटे सोडले. त्या पागोटेचा एक सोगा मानेवरून टाकत दुसऱ्या सोग्याने चेहऱ्यावरचा घाम पुसला. आपल्या उघड्या छातीवरून आणि पाठीवरून ओघळणारा घाम पुसला. बाजूला टांगलेल्या आपल्या बंडीच्या खिशातून विडी बंडल घेतले. त्यातून एक विडी काढून त्याला कानाच्या वर खोचले आणि ते विडी बंडल पुन्हा आपल्या बंडीच्या खिशात टाकले. मग तो पहारेकऱ्याने रात्री पेटवलेल्या शेकोटीजवळ गेला. शेकोटी कायमशी विझली होती, पण राखेच्या आड अजून काहीसा निखारा होताच. त्याने एका काडीने राख बाजूला केली आणि निखाऱ्यावर विडीला ठेवून पेटवली. ती विडी ओठात धरून त्याने धूर आत ओढला आणि नाकावाटे बाहेर सोडला. त्या झुरक्याने त्याला थोडी तरतरी आली. विडीचा धूर सोडत संथ पावले टाकत तो पुन्हा आपल्या कुऱ्हाडीजवळ आला. कुऱ्हाडीचा दांडा हाती धरला आणि दुसऱ्या ओंडक्यावर कुऱ्हाडीचा घाव घातला. तो एका खानावळीसाठी लाकडे फोडून देत होता. रात्री प्यायलेल्या दारूची नशा उतरल्यामुळे तो कदाचित त्याच्यासोबत झालेली मारहाण विसरला असावा, पण कपाळावर उठलेले टेंगूळ आणि गोठलेले रक्त त्याला तो प्रसंग आठवण्यास प्रवृत्त करत असावेत. तो शांत होता. रात्रीसारखी वायफळ बडबड करत नव्हता. म्हणजेच त्याच्या घशात अजून दारूने प्रवेश केलेला नव्हता. त्याने पुन्हा एकदा लाकडावर कुऱ्हाड चालवली आणि अचानक समोर असलेल्या खुदावंत खानाच्या मकबऱ्याकडे त्याचे लक्ष गेले. त्या मकबऱ्याच्या आत खुदावंत खानाची कबर होती. मकबऱ्याच्या चौबाजूनी उंच आणि दाट छाया देणारी 3-4 झाडे होती. हा खुदावंत खान म्हणजेच सुरतेचा संस्थापकच आहे. इसवी सन 1540च्या दरम्यान तो सुरतेचा सुभेदार होता. त्याचे खरे नाव सुलेमान आका होते आणि तो मूळ तुर्कमेनिस्तानचा रहिवासी होता. गुजरातचा सुलतान मेहमूद तृतीयचा तो विश्वासू सरदार होता. त्यानेच सुरतेच्या भक्कम अशा किल्ल्याची निर्मिती केली होती. खुदावंत खानाच्या मकबऱ्याच्या बाजूला एका झुडपाखाली एक भिकारी बसला होता. काही वेळापूर्वी त्या भिकाऱ्याला खानावळीच्या मालकाने रात्रीचे उरलेले अन्न खायला दिलेले होते. तो ते अन्न निमूटपणे खात होता. भैरवने त्या भिकाऱ्याकडे फक्त एकवार पाहिले आणि मग तो लाकडे फोडण्यात गुंतला होता. घामाने अंग भिजवत छातीतून हुंकार काढत तो वेगाने लाकडे फोडू लागला होता. त्या भिकाऱ्याने एकवार भैरवकडे पाहिले. मग त्याने आपल्या मळकटलेल्या कपड्यांच्या आत हात घातला आणि आतल्या बंडीच्या खिशातून हिरव्या रंगाच्या कापडाची चिंधी बाहेर काढली. त्यावर शाईने मजकूर लिहिलेला होता, ज्याचा नाही कोणी त्याचा तोच वाली, घुबडाला डोळं फुटल्यावर गाठावं त्याच्या छायेखाली. तो भिकारी त्या चिंदीला तिथल्या एका झाडाच्या फांदीला बांधू लागला. तेव्हा फोडलेली लाकडे खानावळीच्या भट्टीजवळ टाकताना अचानक भैरवचे लक्ष मकबऱ्याकडे गेले. त्याने त्या भिकाऱ्याला ती चिंदी बांधताना पाहिले. भिकाऱ्याने त्याच्याकडे पाहिले आणि एक विचित्रपणे लयदार आवाज काढला. त्यासोबत आपल्या बोटांची एक विशिष्ट हालचाल केली. ती बहिर्जी पथकाची करपल्लवी भाषा होती. त्या भिकाऱ्याचा तो विचित्र आवाज आणि ती करपल्लवी भाषा उमगायला भैरवला वेळ लागला नाही. त्याचे डोळे विस्फारले गेले. तो स्तिमित झाला. त्याच्या चेहऱ्यावर स्मित हास्य झळकले होते. नाईक, तो आश्चर्याने म्हणाला. त्या भिकाऱ्याने करपल्लवी भाषेत आपली ओळख त्याला सांगितली होती. त्याने बोटांची विशिष्ट हालचाल करत पुन्हा एक सूचना दिली. तसे भैरवने मोठ्याने श्वास सोडत लाकडांकडे पाहिले. भिकाऱ्याने त्याला संयम ठेवण्याचा आणि नंतर संदेश बघण्याचा इशारा केला होता. भैरवने होकारार्थी मान हलवली आणि तो पुन्हा लाकडाजवळ आला. आपल्या कामाला लागला. तो भिकारी मकबऱ्याजवळच्या झाडापासून उठून रस्त्याने चालू लागला होता. त्या भिकाऱ्याला जाताना बघत भैरव मनोमन पुटपुटला, नाईक, खूप वर्षांनी तुमचं दर्शन झालंय. मग तो स्वतःशीच हसून म्हणाला, तुम्ही स्वतः मोहिमेवर आला आहात म्हणजे ही मोहीम गाजणारच आहे. आत्ता काम करायला खूप मजा येणार आहे. नाईक स्वतः मोहिमेवर आल्याचे कळल्यावर त्याला एक वेगळाच हुरूप आला होता. तो आता अधिक जोमाने काम करू शकणार होता. त्याचा उत्साह त्याच्या चेहऱ्यावर प्रकट झाला होता. हसतच त्याने कपाळावरचा घाम बोटाने हवेत शिंपडला आणि तो पुन्हा लाकडे फोडू लागला. एवढ्यात घोड्यांच्या टापांचा आवाज आला. भैरवने वळून पाहिले. 6 घोडेस्वार पेठेच्या दिशेने येत होते. एव्हाना काही दुकाने उघडली होती. दुकानदार आपापल्या दुकानाच्या समोर दुकानातल्या वस्तू रचत होते. काही दुकानदार वस्तूंची साफसफाई करून दुकानातल्या देवाऱ्यासमोर अगरबत्ती ओवाळत होते. घोड्याची किंकाळी ऐकू आल्यावर पेठेतील दुकानदाराचे लक्ष त्या बाजूला वेधले गेले. घोडेस्वारांनी घोड्यांचे लगाम ताणले होते. त्या सगळ्याच घोडेस्वारांच्या पाठीवर बाणांचे भाते आणि खांद्यावर धनुष्य लटकवले होते. 2 घोडेस्वारांनी आपल्या घोड्यांच्या पाठीवर 2 मृत हरणे बांधलेली होती. त्यावरून ते नुकतेच शिकार करून आल्याचे उमगत होते. रस्त्याने जाणारा तो भिकारी रस्त्याच्या बाजूला असलेल्या गवतात फेकला गेला होता. निमुळत्या रस्त्यावरून जात असताना एका घोड्याच्या धक्क्याने तो पडला होता. तो भिकारी तसाच पडून होता. त्याच्याकडे कोणाचे लक्ष नव्हते. साऱ्यांच्या नजरा घोडेस्वारावर खिळलेल्या होत्या. सारे दुकानदार तातडीने बाहेर आले. पुढे येऊन त्यांनी कमरेतून वाकून अदबीने त्या घोडेस्वारांकडे पाहून नमस्कार केला.
त्यांचा तो नमस्कार सगळ्याच घोडेस्वारासाठी नव्हता. तो फक्त पांढऱ्या घोड्यावर बसलेल्या एका युवकासाठी होता. त्या युवकाने अंगावर हिरवट रंगाचा अंगरखा पेहरलेला होता. त्यावर सोनेरी रंगाचे नक्षीकाम होते. त्याच्या पायात गर्द तांबड्या रंगाची विजार होती. ती विजार गुडघेच्या खाली तंग होती. तळपायात पुढून बाक असलेली चामड्याची पादत्राणे होती. त्याच्या घाऱ्या डोळ्यांभोवती त्याने गडद सुरमा लावलेला होता. ओठांच्यावर मिशी नव्हती, पण दाढी मात्र बहरलेली होती. त्या युवकाने घोड्याच्या पाठीवरून टांग काढत जमिनीवर उडी मारली. त्याने आपल्या डोक्यावर तुरा असलेला मोगली फेटा घातला होता. त्या फेट्याला एका हाताने नीट करत त्याने बाजारपेठेवरून नजर फिरवली. तितक्यात त्याच्यासोबतच्या घोडेस्वारांनी त्याच्यासाठी एका दुकानातून आसन आणले. झाडाच्या गर्द छायेखाली ते आसन ठेवण्यात आले होते. तो युवक त्या आसनावर बसला. आपल्या दाढीवरून हात फिरवत तो कणखर आवाजामध्ये एका घोडेस्वाराला म्हणाला, "कौन है वो? किसकी इतनी जुर्रत कि हमें महसूल देने से इनकार करे?" "मोहनदास," घोडेस्वार तत्परतेने उत्तरला. तिथे जमलेल्या सगळ्यांनीच गर्दीत नजर भिरकावली आणि एका वयस्कर बनियावर थांबवली. डोक्यावर काळी टोपी आणि अंगात ढिला पांढरा कुर्ता होता. कमरेखाली लांब धोतर पेरलेल्या त्या बनियाची नजर मात्र निर्विकार होती. तो भयभीत झाला नव्हता. मोहनदास पारेख म्हणजे कोळशाच्या खाणीत असलेल्या हिऱ्याप्रमाणे होता. धूर्त आणि अतिमहत्वाकांक्षी व्यापाऱ्यांचा मेळा असलेल्या सुरत शहरातला तो एक सज्जन व्यापारी होता. सगळ्यांच्या नजरा त्या बनियावर स्थिरावल्याने त्या युवकानेही त्याच्याकडे दृष्टी वळवली. "तो तुम हो मोहनदास जी?" तो बनिया फक्त हो म्हणाला. "और नजदीक आओ." तो युवक खेकसला. "जी." तो हळूच पुढे सरकला. "क्या तुम हमें नहीं जानते?" "जानता हूँ सरकार," बनिया संयमाने न डगमगता पण विनम्रपणे उत्तरला. "कौन है हम?" त्या युवकाने त्याच्याकडे रोखून पाहत विचारले. "सुभेदार इनायत खान साहब के साहबजादे आमीन खान सरकार." त्या बनियाच्या उत्तरावर तो क्रोधाने कडाडला. "गलत. हम है सुल्तान जी. ये सूरत हमारा है और हम है सूरत के सुल्तान आमीन खान जी." तो बनिया फक्त होकारार्थी मान हलवत पुटपुटला. "फिर जानबूझकर तुमने गुस्ताखी की." तो मोठ्याने खेकसला. "बोलो, तुमने तुम्हारे सुल्तान को महसूल देने से इनकार क्यों किया? वजह बताओ." "सरकार, हमने सूरत का महसूल पहले ही दिया है. वो बादशाह औरंगजेब का महसूल था. तुम्हारे सुल्तान का मतलब हमारा महसूल. सूरत में अब दो बार महसूल देना पड़ेगा. क्या तुम्हें हमारे सिपाहियों ने बताया नहीं?" "जी बताया, पर दो बार क्यों?" बनियाने निर्भीडपणे प्रश्न केला. "ज्यादा जुबान लड़ाते हो." तो बनिया काहीच बोलला नाही. "सूरत में कारोबार करना है तो हमें भी महसूल देना होगा. हमारी सारी जिंदगी गुजरी यहाँ, आज तक व्यापारियों से ऐसा बर्ताव नहीं किया गया." मोहनदास, बनिया म्हणाला.
आमीन खानने बनियावर एक जळजळीत कटाक्ष टाकला आणि ओरडतच म्हणाला, "पहले की बातें मत बताओ. अब सूरत में हमारा हुक्म चलेगा. इस विषय में हम सुबेदार इनायत खान सरकार से बात करेंगे." त्या बनियाच्या या वक्तव्याने आमीन खान आणखीनच भडकला होता. तो तावा तावाने उठला. "हमारे वालिद साहब से बात करोगे? हमारी शिकायत करोगे? तुम्हारी ये जुर्रत?" असे म्हणत त्याने आपल्या खांद्यावरील धनुष्याला हातात धरले. त्यावर भात्यातील तीर लावला आणि पापणी लवाच्या आत त्याने त्या बनियाच्या ओठांच्या दिशेने बाण सोडला. तो बाण त्या बनियाच्या मिशांतून आत जबड्यात घुसला. बनियाच्या तोंडून एक अक्षरही बाहेर पडले नाही. तो लगेच जमिनीवर कोसळला. त्याचा पांढरा शुभ्र कुर्ता छातीवर लाल भडक झाला होता. तो तडफडत होता. डोळे मोठे करून वेदनेने विवळत होता. घशातून हुंकार भरत होता. पाय जमिनीवर रगडत होता. तो मनोमन त्या वेदनापासून मुक्ती मागत होता. मृत्यूची भीक मागत होता. सुरतवासियांसाठी हे चित्र नवीन नव्हते. इनायत खानाने सुरतेचा व्यवहार पाहण्याची जबाबदारी आपल्या मुलावर म्हणजेच आमीन खानवर टाकलेली होती. तेव्हापासून आमीन खानने सुरतेत अधिक भ्रष्टाचार सुरू केलेला होता. तो सुरतेला लुटून चांगलीच रक्कम बळकावत होता. अगदी मोगल बादशाला सुरतेतून मिळणाऱ्या रकमेपेक्षा जास्त. आपल्या हातातील धनुष्य हवेत उंचावत आमीन खान कडाडला, "और किसी को हमें महसूल देने से परेशानी है?" "जी नहीं सरकार," साऱ्यांचा एक स्वरात आवाज आला. सुरतेतील जनतेवर असलेला आपला दबदबा बघून तो अतिशय संतोषला. तो मोठ्याने हसला. आपले घारे डोळे बंद करून, मान वर करून तो पुटपुटला, "या अल्लाह, शुक्र है तेरा. आवाम के दिलों में हमारे लिए इतना ही प्यार रहने दे. हम नहीं चाहते सभी के हाल इस बनिया की तरह हो." मग त्याने डोळे उघडले. जमिनीवर पडलेल्या त्या तडपणाऱ्या बनियाकडे पाहिले. ओठांची कडा लांबवत कुत्सितपणे हास्य केले आणि आपल्या सैनिकांना म्हणाला, "जिंदा जला दो इसे." सुलतान आमीन खानचा हुकूम मिळताच सैनिक धावत गेले. दुकानाच्या बाहेर लटकवलेल्या मशालीला काढले. रात्रीच्या प्रकाशासाठी असलेली ती मशाल दिवस उजळताच विझवण्यात आली होती, पण तिच्यावर अजून तेलकटपणा होता. सैनिकांनी त्या मशालीला त्या शेकोटीवरच्या गरम राखेवर धरले. कोरड्या गवताला त्या राखेवर टाकून फुंकर मारली. दोन तीन प्रयत्नात त्या गवताने पेट घेतला. त्यासोबतच त्या मशालीने सुद्धा. मशाल चांगली शिलगल्यावर त्या सैनिकांनी मशालीचे टोक त्या बनियाच्या धोतराशी टेकवले. त्या बनियाच्या धोतराने लगेच पेट घेतला. आगीच्या तावाने तो आणखीनच तडफडू लागला. त्याच्या कुर्त्याने देखील पेट घेतला होता. तो होरपळून वेदनाने जितका विव्हळत होता, तितका आमीन खानला आनंद होत होता. तो गर्वाने हसत होता. त्या गवतात पडलेल्या भिकाऱ्याची नजर त्याच्याकडेच होती. तो भिकारी अजूनही गवतावर बसूनच होता. आमीन खानचा चेहरा तो डोळ्यात सामावून घेत होता. त्याच्याकडे भैरवही पाहत होता. मग भिकाऱ्याने आणि भैरवने एकमेकांना पाहिले.